मी नाही, मी नाही, मी नाही. अरे मला नाही येत. ए, मी का अर्जुनसाठी उखाणा घेऊ? सायलीला सांगा घ्यायला. मी नाही. सो अर्जुनच्या नावाचा जो उखाणा आहे त्याचा अधिकार फक्त आणि फक्त सायलीकडे आहे, तो प्रियाकडे अजिबात नाही आहे. त्यामुळे हे मी नाही घेणार. जेव्हा तुम्हाला सायली दिसेल तेव्हा तिला तुम्ही घ्यायला सांगा.
तन्वीला काय व्हायला आवडेल?
मला तुला मारायला आवडेल.
वा, हिला बुक्का मारायला आवडेल. मी या दोन मिनिटं आधी सांगितलं होतं की तुमचं बायोडाटा पाठवा, पण ही पण एक आहे, तिला बुक्के मारायला खूप आवडतात. सो
खोटा.
पंचिंग गिअर घालून तुम्ही या. अर्जुन, तन्वी किती छान दिसू दे तरी अर्जुन काहीच बोलणार नाही, कारण अर्जुनच्या मनात फक्त सायली आहे. हो, पण अजून अमित आणि प्रियंका, तुम्ही जर विचाराल की प्रियंका आज खरंच खूप छान दिसतीयस, खूप स्वीट दिसतीयस, खूप गोड दिसतीयस आणि अजून हिचं लग्न झालं नाही, सो प्लीज.
Thank you, thank you. तू हे का करतो यार आम्ही दोघींना घेऊन?
मी या शो नंतर मी वधूवर केंद्र सुरू करतोय, सो त्याची तयारी चालू आहे माझी आज.
प्लीज मेसेज करू नका, <laughs> प्लीज नको.
पण आता संगीत झालं, हळद आणि आता लग्न असे बरेच कार्यक्रम. अ, म्हणजे टायरिंग तर आहे, पण किती मजा येते हे सगळे सीन शूट करताना, कारण का एनर्जी फुल ऑन लेवलवर असते सेटवर.
नाही, ह्याची अशी खूप लग्न झाली आहेत. माझं अं, पहिल्यांदाच होतंय म्हणजे स- हो, सिरियलमध्ये.
सिरियसली?
अरे मी ब- त्या एज ग्रुपची कामच नाही केली.
म्हणजे जवळपास हिला म्हणायचं की ही अजून कॉलेजमध्येच आहे.
हो, मग मी कॉलेज गोईंगच कॅरेक्टर करत होती, त्याच्यामुळे नाही कधी अ, असं लग्न झालं.
वन पीस ड्रेस दिला तरी पण ती लहानच वाटते.
हो ते आहे, ते खरंच आहे,
हां, ते तर बाय चॉईस मी असं करतेय. पण अ, जोक सपाट, प- पहिल्यांदाच हे करते त्यामुळे छान वाटतंय. आज पहिला दिवस आहे अ, लग्न या सिक्वेन्सचा, त्याच्यामुळे कदाचित छान वाटतंय. उद्या कसं वाट वाटेल हे अ, सांगता येत नाही. अ, पण मजा येते कारण अशा सिक्वेन्समध्ये ड्रामाही तितकाच असतो आणि डेफिनेटली तुम्हाला खूप इंटरेस्टिंग ड्रामा पाहायला मिळणार आहे आणि अ, तुमच्या मनात जे आहे, तुम्हाला जे अपेक्षित आहे ते पाहायला मिळणार आहे.
प्रश्नच नाही.
सो आम्हाला तर शूट करताना खूप मजा येते. तुझं कितव्यांदा होतंय लग्न?
<laughs> माझं जवळपास पस्तीसावं लग्न असेल आणि प्रत्येक लग्नात जवळपास चाळीस पन्नास फेरे.
<laughs> प्रो येतो.
पण तुझं पहिल्यांदाच, तू प- पहिल्यांदाच करतीयस असं शूटिंग लग्नाचं, सो तुला या लग्नाच्या अटायरमध्ये बघून I am very sure तुझा आई बाबा नक्की तुला म्हणतील की अरे आता घर घर घर.
हो हो. <laughs>
कर्तव्य आहे.
नाही नाही, ते ते म्हणायला काय सगळे म्हणतात असं, म- म्हणणारे म्हणतात, आपण ऐकायचं नसतं.
पण ह्या अपकमिंग एपिसोडबद्दल काही स्निक पीक द्यायला आवडेल, कारण का तुम्ही नेहमीच आम्हाला अ, मनोरंजन करत आलात आणि आम्हाला जसं हवंय तसं आम्हाला नेहमीच बघायला मिळालं. सो काय एक स्निक पीक?
तेच जे तू आता म्हणालीस की तुम्हाला जे हवंय, प्रेक्षकांना जे हवंय ते आम्ही नेहमी प्रेक्षकांना दाखवतो आणि तसंच करत आलोय. सो या लग्नात सुद्धा तुम्हाला जे बघायचं आहे, तुम्हाला जे हवंय, तुमच्या मनात जे आहे तेच घडणार आहे.
हम्म.
पण ते कशा रीतीने घडणार आहे, काय काय होणार आहे, काय गमती जमती आहे आणि कसं काय काय घडणार आहे ते बघायला तुम्हाला खरंच खूप मज्जा येणार आहे.
म्हणजे मी एक एका वाक्यात सांगेन की तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणार आहे.
हो ते आहेच, तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणारच आहे.
अर्जुनचं लग्न होणार आहे. हा,
पण तन्वी आणि अर्जुनचं लग्न होणार.
हा.
आता या पिक्चरमध्ये सायली आल्यावर हा क्षण येईल की नाही माहित नाही, पण तन्वी तू उखाणा घे आमच्या सगळ्यांसाठी.
अरे उखाणा नका सांगू रे मला गेलं, मला नाही येत रे.
पहिल्यांदा लग्न करतेस तू, उखाणा घ्यायलाच हवं.
बरं मला माहिती आहे की हे लग्न पूर्ण नाही होणार आहे, म्हणून मी तयारी पण केली नाहीये उखाण्याची. पण होणार ना तन्वी आणि अर्जुनचं लग्न, मग कसं?
होणार होणार, तन्वीचं लग्न पूर्ण होणार.
मी नाही, मी नाही, मी नाही अरे मला नाही येत. ए, मी का अर्जुनसाठी उखाणा घेऊ? सायलीला सांगा घ्यायला, मी नाही.
म्हणजे तिने सरेंडर केलंय बघा.
हो, प्रियांका म्हणून मी सरेंडर कधीच केलंय.
म्हणजे बघा राग किती आहे, बघा राग किती आहे, राग किती. आत आत्तापर्यंत तुम्ही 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 बघत आलात ना की तन्वीचं अर्जुनवर किती प्रेमाचं दाखवत होती ती, आता उखाणा पण घेत नाही अर्जुनसाठी. बघा
बरं चल, तू तू दे ना मला, मी घेते का? पण का तुझ्या नावाचं घ्यायचं, मी अर्जुनच्या नावाचा घ्यायचा उखाणा.
अर्जुनच्या नावाचंच घ्यायचं, मग दुसरा कोण असेल त्याच्या नावाने घे, चालेल.
मी कसं? पण मला पण मला जेन्युनली प्रियांका म्हणून असं वाटतं की अर्जुन नाही नाही, शट अप.
प्रियंका म्हणून कोणाच्या नावाचं उखाणा आहे ऐका बघा.
सो अर्जुनच्या नावाचा जो उखाणा आहे त्याचा अधिकार फक्त आणि फक्त सायलीकडे आहे, तो प्रियाकडे अजिबात नाही आहे. त्यामुळे हे मी नाही घेणार. जेव्हा तुम्हाला सायली दिसेल तेव्हा तिला तुम्ही घ्यायला सांगा.
ही छान ही हे ना, हे हे मधली गल्ली काढली हिने छानच, पण व्हेरी बॅड या, व्हेरी बॅड.
चल तू घे ना सायलीसाठी.
काय
आता नवीन घ्या, मग मागच्या इंटरव्ह्यूला घेतला तो नको घेऊस.
भाजीत भाजी पालकची, सायली भाजी प्रीतीची, मेथीची नाही आता पालक आलं. असं म्हटलं जातं की प्रेमात माणूस गायक सुद्धा होतो, आंधळा होतो. तसं तुला काय व्हायला आवडेल, तन्वीला काय व्हायला आवडेल?
मला तुला मारायला आवडेल.
वा, हिला बुक्का मारायला आवडेल. मी या दोन मिनिटं आधी सांगितलं होतं की तुमचं बायोडेटा पाठवा, पण ही पण एक आहे तिला बुक्के मारायला खूप आवडतात. सो
खोटा.
पंचिंग गिअर घालून तुम्ही या.
सो आपल्या मालिकेचं एक अपील आम्हाला.
सो रसिक प्रेक्षकांना आम्ही विनंती करतो, अ, प्रिया आणि अर्जुन, की अ, tharla tar mag ही मालिका पाहत राहा, कारण तुम्हाला खूप एक्साइटिंग ट्विस्ट अँड टर्न्स आणि खूप ड्रामा पाहायला मिळणार आहे. आणि परत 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 आम्ही हेच सांगतोय की सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे, तर ते पाहायला विसरू नका
एक्झॅक्टली. सो पाहायला अजिबात विसरू नका, सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता tharla tar mag फक्त आपल्या.
स्टार प्रवाहावर.
एक्झॅक्टली.